मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना बीजेपी सरकारचे एक महत्वाकांक्षी योजना म्हणून समजली जाते आणि याकडे पाहिले जाते. त्याचबरोबर महिलांचे आर्थिक स्तर उंचवण्यासाठी या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली खरी, काही हप्ते प्रत्येक महिन्याची दीड हजार रुपयाची रक्कम वेळेवर देण्यात आली. मात्र मागील दोन ते तीन महिन्यापासून या दीड हजार रुपयाची रक्कम देण्यासाठी फार विलंब होत आहे. याचबरोबर ऑगस्ट महिन्याची वितरण करत असताना दीड हजार रुपयाची रक्कम ऑगस्ट महिना संपूनही सप्टेंबरची नऊ ते दहा तारीख उजाडलेली आहे, तरी देखील या योजनेचे दीड हजार रुपयाची रक्कम ऑगस्ट महिन्याची अद्याप देखील महिलांच्या खात्यावरती आलेली नाही. त्याचबरोबर आता या योजनेचे माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे जवळपास बरेच सारे लाभार्थी या योजनेतून अपात्र करण्यासाठी एक मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये जवळपास सव्वीस लाखापेक्षाही जास्त लाभार्थी यामध्ये पात्र आहेत. यापेक्षा ह्या पात्र असलेल्या सव्वीस लाखापेक्षाही जास्त जे लाभार्थी पात्र आहेत यामध्ये काही सर्वेक्षण करून यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र अद्याप देखील हे सर्वेक्षण पूर्ण झालेले नाही आणि चालूच आहे. काही ठिकाणी ही सर्वेक्षण सुरुवात आहे आणि काही ठिकाणी अद्याप देखील सुरुवात झालेली नाही. मात्र हे सर्वेक्षण पूर्ण झाल्याशिवाय ऑगस्ट महिन्याचा हप्ता पात्र लाभार्थ्यांना मिळणार नाही अशा पद्धतीचे संकेत समोर आलेले आहेत. आणि ज्यांचे या योजनेच्या अंतर्गत जे काही अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच या ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. आणि अशा लाभार्थी हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच या योजनेचा दीड हजार रुपयाची रक्कम मिळेल. ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी जी आर्थिक तरतूद करते ती आर्थिक तरतूद आता करण्यात आलेली आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. त्यासाठीची आर्थिक तरतूद काढण्यात ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. मात्र अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून सव्वीस लाखापेक्षाही जास्त जे काही लाभार्थी पात्र आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही बोगस पद्धतीने या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना या योजनेपासून दूर करण्यासाठी या योजनेचे सर्वेक्षण सुरुवात आहे. आणि ज्या महिलांचे सर्वेक्षण पूर्ण झालेले आहे, ते पात्र झालेले आहेत, त्यांना या दीड हजार रुपयाची रक्कम म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर आता नेमकं या जी आर मध्ये काय आहे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरणासाठी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो काही दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आर्थिक तरतूद करण्यात येते ती आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये लेखाशीर्षेच्या माध्यमातून जे काही तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी मितव्यय मंजूर आहे. मात्र यासाठी ऑगस्ट महिन्याचा माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी आर्थिक लाभ अदा करणे महत्वाचे असते आणि लेखाशीर्षेच्या माध्यमातून तीनशे चौवेचाळीस कोटी तीन तीस हजार रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी या निधींची तरतूद करून देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून आदिवासी विकासाच्या माध्यमातून जो काही निधी मंजूर करून देण्यात येतो तोही करून लवकरच करून देण्यात येईल. त्याचबरोबर हा शासन निर्णय W W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तर जाऊन या सविस्तर माहिती घेऊ शकता.
आपण पाहिले आहे जी आर नुसार तीन तीनशे चौवेचाळीस कोटी तीस हजार रुपयांची रक्कम जी काही राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेली आहे. ही एक महत्वाकांक्षी योजना समजली जाणारी आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. नेमकंच या योजनेची जे काही तारीख निश्चित होईल तेव्हा या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबल्यानंतर तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.